हे आपण ऑफरमध्ये टाकलं आहे. हे बघा, सगळे पेपर कॉटन आहे. 600ला सिंगल ठेवलं आहे आणि 1600ला 3 टाकलं आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्यात 4-5 कलर आहे आपल्याकडे.
असे 1000मध्ये 3 आपण ऑफर टाकले.
15 वर्ष झालं आहे कंप्लीट.
ह्याच्यात गरमीचा काही प्रॉब्लेम नाही.
तरी कुठले ना कुठले ऑफर हे मिळतच राहणार आहे.
एकदम प्रीमियम क्वालिटीवाले. ह्यामध्ये पण 18 ते 20 कलर आहे.
ऑफिस वेअर भेटेल, कॅज्युअल वेअर भेटेल, पार्टी वेअर भेटेल, कॉलेजसाठी भेटेल, कुठेही घालू शकता, कुठल्यावर पण मॅच होईल.
मला पार्टीवेअर shirt भेटेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण Siddhivinayak men's wear या शॉपला व्हिजिट करणार आहोत. म्हणजे त्या ठिकाणी सर्व पुरुषांचे कपडे मिळतात, मग ते टी shirt असू दे, shirt असू दे, jeans असू दे किंवा फेस्टिवलसाठी लागणारे कुर्ते वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे या ठिकाणी आपण जाणार आहे, ज्या ठिकाणी मी शॉपिंगला चाललो आहे फेस्टिवलसाठी, त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या प्रकारची व्हरायटी आहे, त्यांची किंमत कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे आहे ते Siddhivinayak men's wear ज्या ठिकाणी आता आपण चाललो आहे. इथे येण्यासाठी ह्याच्या बरोबर समोर इथे इंडिया बुल्सची या ठिकाणी बिल्डिंग आहे. इथून बरोबर प्रभादेवीचं रेल्वे स्टेशन आहे, ते अवघ्या 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि याच्या बाजूला इथे BMCचं जी साऊथचं ऑफिस आहे. BMCच्या जी साऊथच्या ऑफिसला बरोबर बाजूला हे Siddhivinayak men's wear आहे, जिथे आपण आता चाललोय. चला, नमस्कार विकी.
नमस्कार दादा.
हा, इथे आपल्यासोबत विकी आहे, जिकडे आपण सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये आलोय. विकी, मला सगळ्यात पहिली गोष्ट सांग की Siddhivinayak men's wear हे प्रभादेवीमध्ये किती वर्षापासून आहे?
इथे आपल्याला दादा 15 वर्ष झालं आहे कंप्लीट.
ओके, म्हणजे 15 वर्षापासून या ठिकाणी आहे.
15 वर्षापासून इथेच आहे, इथेच आहे.
ओके, समजा आजच्या दिवशी कोणी या ठिकाणी खरेदीसाठी आलं तर त्याला काय काय खरेदी करता येईल?
आपल्याकडे तर भरपूर व्हरायटी दादा. jeans आहे, shirt आहे, IMP shirts आहे, टी shirts, परत शॉर्ट कुर्ते आता फेस्टिवलसाठी
ओके, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसं, लोक फेस्टिवलच्या टायमाला किंवा इतर टायमला अशी ऑफर किंवा असे काही ना काही शोधत असतात, तर आशा करूया तुझ्याकडे काहीतरी बघायला मिळेल आपल्याला.
भेटेल ना. भरपूर ऑफर टाकले आपण आता
ओके, ठीक आहे, चालेल, बघूया आपण. तर हे बघा, ॲक्च्युली मी ह्यांच्याकडली सगळी व्हरायटी बघितली, पण मला असं वाटलं की सगळ्यात पहिलं जावं ते कुर्त्याच्या इकडे, कारण कसं आता गणपतीचे दिवस आहेत त्याच्यामुळे. आता इथे जे कुर्ते तू दाखवणार आहेस त्याची किंमत कशी काय आहे?
फेस्टिवलमध्ये. हे बघा ना, शॉर्ट कुर्ते आपल्याकडे आले. हे आपण ऑफरमध्ये टाकलं आहे. 750ला सिंगल आहे आणि 1600ला 3 टाकले आपण ऑफरसाठी.
अच्छा, ओके,
हे बघा शॉर्ट, ह्यात कलर पण भरपूर आहे आणि साईज कसं M to XXL पर्यंत आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे जर कोणी आलं आणि सिंगल पीस घेतला तर 650 रुपये आणि जर 3 घेतले तर 1600ला 3 येणार.
750 रुपये, 1600ला 3 भेटेल.
ओके, हे मस्त आहे ॲक्च्युली. आणि इथे आपण बघू शकतो प्लेनमध्ये आहेत आणि कलर आपल्याला इथे भरपूर दिसत आहेत. आणि तो म्हणाला
ह्यात प्रिंट पण भेटेल. हे फक्त आपण सॅम्पल दाखवू, त्यामध्ये प्रिंट पण आहे, अजून व्हरायटी आहे 3-4
अच्छा, म्हणजे प्लेनमध्ये पण आहे आणि प्रिंटमध्ये पण आहे, म्हणजे लोकं जसे घेतील तसं त्या ठिकाणी हे सगळं अवेलेबल आहे.
प्रिंटमध्ये पण आहे, भेटेल.
ओके, ॲक्च्युली हे मस्त आहे. आणि गणपतीच्या काळामध्ये कसं हे पटकन jeans वरती टाकलं तर ते बरं पडते.
बरं पडतात.
भारी.
हां, म्हणजे कुठलीही साईज असू दे, मोठी असू दे किंवा छोटी असू दे, 1600ला 3.
हां, तीन तीन कुठलाही घेऊ शकतो आपण, जास्त फायदा आहे.
जबरदस्त. म्हणजे ॲक्च्युली 3 घेतले तर लोकांचे जास्त फायद्याचे आहेत ते. हां, तर हे बघा, इथे आहेत ते असे प्रिंटचे आहेत. म्हणजे जर कोणाला जर कलर वगैरे काही पाहिजे असेल तर इथे मिळून जाईल.
भेटेल प्रिंटमध्ये.
ओके, ॲक्च्युली म्हणजे दोन्ही पण चांगले वाटतात. म्हणजे प्लेनवाला पण चांगला वाटतो आणि प्रिंटवाला पण चांगला वाटतो.
कुठलाही घ्या, 1600ला 3 आहे. मिक्समध्ये पण घेऊ शकतात, प्रिंटमध्ये आणि प्लेनमध्ये मिक्स करून पण घेऊ शकता आपण, तसं पण ठेवलं.
वा मस्त. म्हणजे जर कोणी आलं त्याला 3 घ्यायचे असतील तर तो कुठलाही काही घेऊ शकतो.
कुठलाही घेऊ शकता तीन मिक्समध्ये.
भारी, हे मस्त आहे.
आता मी तुम्हाला हाफ shirt दाखवतो. हे बघा, हाफ shirt नवीन आले आपल्याकडे, प्रिंटेडवाले सगळे.
ओके.
हे क्युबन कॉलरमध्ये आले, ह्यात भरपूर व्हरायटी आहे,
हां, म्हणजे जर प्लेन वगैरे किंवा प्रिंट वगैरे सगळ्या पद्धतीचे या ठिकाणी मिळणार आहेत.
भेटेल. प्रिंटेड प्लेन सगळे आपल्याकडे.
ओके.
बघा, लिननमध्ये पण आले भरपूर. लिनन शर्ट्स पाहिजे तर हाफमध्ये लिनन क्युबन कॉलरवाले.
अच्छा, हां, मस्त. मग आता जर हाफ shirt जर घेतले तर ते कसं काय त्याची प्राईस?
हाफ shirt 550ला सिंगल आहे आणि आपण फेस्टिवलमध्ये 1400ला 3 ठेवलं आहे.
ओके, 550ला सिंगल आणि 1400ला 3.
1400ला 3 ठेवलं आहे.
मग असे तुझे जे आता ऑफर आहेत ते असे वेगळ्या वेगळ्या फेस्टिवलनुसार चेंज होत असेल ना?
चेंज होत असते, चेंज होत असते.
म्हणजे समजा आता नंतर दिवाळी येईल किंवा नवीन वर्ष येईल किंवा गणपती, आता कसं काही ना काही वेगळं होतच राहणार आहे.
चेंज होईल, काहीतरी नवीन भेटेल, नवीन ऑफर भेटेल.
ओके. आणि या शर्टमध्ये अजून एवढेच पॅटर्न आहे की अजून बघायला मिळतील?
नाही, अजून भरपूर आहे, तर सॅम्पल दाखवले बघा सगळे. असं फॅन्सीवाले पण आपल्याला फॅन्सी पाहिजे तर फेस्टिवलसाठी असं फॅन्सी प्रिंटमध्ये पण आहे.
अच्छा, हां.
हे बघा, सगळे पेपर कॉटन आहे.
हां, आणि शेवटी कसं आहे की प्रत्येकाची चॉईस पण शेवटी वेगळी वेगळी असते.
चॉईस पण बरोबर.
हां, म्हणजे ती आपण बघू शकतो की एवढे तुम्ही जर इथे आलात तर हाफ shirt तुम्हाला भरपूर प्रकारे इथे बघण्यात येतील.
असं पण प्रिंट आहे सगळे फॅन्सी प्रिंटमध्ये.
हां, मस्त.
हे बघा, सगळे सगळे प्रिंटमध्ये आहे भरपूर.
हां, आणि ह्याच्यामध्ये पण साईज?
साईज भेटेल, M to XXL size आहे, M to XXL size.
अच्छा, M to XXL पर्यंत.
बघा, तुम्ही आमच्याकडे आले, तुमच्याकडे तुम्हाला पार्टीवेअर shirt भेटेल, कॅज्युअल shirt भेटेल, परत ऑफिससाठी भेटेल, फेस्टिवलसाठी पण आपण ठेवतो.
हां. ओके, म्हणजे तुमच्या शॉपमध्ये आलं तर कुठलंही रिझन असू दे, इकडे खरेदी करता येईल.
खरेदी होईल.
आणि ॲक्च्युली हे चांगलं आहे की सिंगल घेतलं तर अमुक अमुक आणि तुम्ही जर 3 घेतलं तर एवढे एवढे. कारण कसं आहे, एखाद्याच्या घरी 3 वेगळ्या वेगळ्या लोकांना पण घेऊ शकतात किंवा एक सेम पर्सनला पण घेऊ शकतात.
वेगवेगळे असेल तर
ॲक्च्युली लोकांच्या दृष्टीने हा फायदा आहे.
फायदा आहे.
हां हां. तर विकी, ॲक्च्युली ना मला तुमच्याकडे लेफ्ट साईडला पूर्ण jeans दिसत आहेत, तर तरी कुठल्या कुठल्या पद्धतीचे व्हरायटी आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे डिफरंट टाईप्स ऑफ jeans आहे, बॅगी jeans आहे, ब्रँड फिटिंग jeans आहे, नॅरो फिट आहे, प्लस कॉटराय Pants आहे, चिनोस Pants आहे,
ओके, तरी म्हणजे तुमच्याकडे तसं बघायला गेलं तर सगळ्याच प्रकारचे आहेत.
सगळ्या प्रकारचे jeans भेटेल.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑफरमध्ये कुठले आहेत?
आता प्रीमियममध्ये चाललं आहे ऑफरमध्ये. हे बघा, बॅगी jeans वर चाललं आहे, लॉंग लेंथमध्ये स्ट्रेट फिट आहे आणि प्रीमियम क्वालिटी आहे. ह्यात आपल्याला 15 ते 20 कलर भेटेल बघायला आणि भरपूर ह्यामध्ये व्हेरायटी आणि प्लस हे ऑफरमध्ये आहे.
काय बोलतो? हां, काय किंमत काय?
हे तर आपण 600ला सिंगल ठेवलं आहे आणि 1600ला 3 टाकलं आहे.
जबरदस्त. 600ला 1, 1600ला 3.
1600ला 3 स्पेशल.
हां, तरी व्हरायटी काय काय बघायला मिळणार तरी पॅकेजेसमध्ये?
हे बघा ना, ब्लू आहे, हे असा कलर आहे, परत हे बघा स्काय ब्लू आहे,
हां, पण मस्त मस्त वाटतं आपण.
प्लस हे व्हाईट कलर आहे, व्हाईट डिमांडमध्ये जास्त असते.
हां,
बेज कलर तर दाखवला आपण व्हिडिओमध्ये, ब्राऊन आहे, म्हणजे अजून व्हरायटी भेटेल ह्यामध्ये, नवीन नवीन अपडेट होत असते कलरमध्ये.
हां हां, मस्त. आणि मग ह्याच्याशिवाय जे नॉर्मलवाले असतात त्या jeans चे?
नॉर्मलमध्ये पण आपल्याकडे बघा, नॉर्मलमध्ये हे बघा, हे ब्रँडचा कॉपीवाले jeans आहे आपल्याकडे, एकदम प्रीमियम क्वालिटीवाले आणि एकदम बघा लॉंग लेंथ आहे, स्ट्रेट फिट आहे.
हां, ओके.
हे सगळे हेवी रेंजमध्ये आहे, पण आपण ऑफर फेस्टिवलसाठी कमी केलं ह्याचा प्राईस, ऑफरमध्ये टाकलं आहे.
हां, तरी काय याची किंमत काय?
हे तर 1100ला आम्ही पहिले विकायचे, 1100 1200ला, आता आपण टाकलं ह्यामध्ये गणपती ऑफरसाठी 1800ला
हां, अच्छा, 1800ला 2.
दोन टाकलंय.
ओके, हे बघा, हे 1800ला 2 jeans आहे इथे. ब्रँडचे jeans आहेत इथे आपण बघतो, डिझेलची आहे आणि कलर याच्यामध्ये याच्याकडे नक्कीच असतील.
हे बघा कलर तर भरपूर आहे ह्यामध्ये.
हां
हे बघा, हे सगळे पण डिझेलचं पॅक टू पॅक आहे, सगळे हेवी क्वालिटीवाले प्रीमियम.
हां. आणि अजून एक गोष्ट की सगळ्यात कॉमन गोष्ट असते ती म्हणजे समजा इथून कोणी कपडे घेतले, अल्टर करून मिळतात?
हा भेटेल ना ऑर्डर का, आपण लेंथ वगैरे सगळे करून देतो, लेंथ पाहिजे तर, फिटिंग पाहिजे तर ते पण करून भेटेल आपल्याकडे.
ओके, म्हणजे त्यांनी इथे चेंजिंगच्या रूममध्ये जाऊन ट्राय करून काही कमी जास्त असेल तर तू त्याच्यामध्ये ते करून देणार.
ट्राय करून देतो, करून देतो.
ओके.
हे बघा, हे पण आपल्याकडे असा बूटकट वगैरे आपण ठेवतो.
हां,
हे पण हेवी रेंजचा आहे, पण 1200 1300ला आपण विकायचे.
ओके.
हे पण आता ऑफरमध्ये देणार, 1800ला मध्ये देणार आपण दोन.
अच्छा, तर हे बघा इथे आणि क्वार्टरमध्ये वगैरे पण आहेत ना तुझ्याकडे?
कॉटरामध्ये पण आपल्याकडे कॉटरा तर बघा हे सगळे असामध्ये आले होते, ह्यात पण भरपूर कलर होता, हे पण भेटेल तुम्हाला कॉटरा Pants
मस्त मस्त. हां, भारी. आणि मग समजा ऑफिस वेअरच्या लोकांसाठी काही ऑप्शन आहेत का इथे चिनोज किंवा
आहे ना. चिनोजमध्ये बघा, चिनोज पण आपण भरपूर ठेवलं, ह्यामध्ये पण 18 ते 20 कलर आहे चिनोजमध्ये.
चिनोजमध्ये?
कॉटन चिनोज ऑफिससाठी चालेल, परत हे बघा फेस्टिवलला पण चालेल.
अच्छा, हां, हे बघा इथे चिनोजमध्ये बघा कलर किती येते.
पूरा रैक दिखा देना कलर।
हां
हे बघा, हे सगळे कलर आहे आपल्याकडे.
हां, चिनोजमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
अजून ह्यामध्ये नवीन नवीन अपडेट होत असते.
ओके, आणि फॉर्मलमध्ये काही आहे?
फॉर्मलमध्ये पण आपण ठेवतो. हे बघा पीनट pant ठेवतो आपण, हे पीनट आहे ना, हे ऑफिससाठी हे पण बेस्ट आहे.
हां, मस्त मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
हे तर आपल्याला आता 600ला भेटेल.
अच्छा, ही मस्त वाटते ॲक्च्युली, कापड पण भारी आहे आणि त्याचा कलर एक नंबर वाटतोय.
हे बघा.
अरे भाई, एक नंबर काढलेस तू.
ह्यात आहे अजून कलर भरपूर आहे, फक्त सॅम्पल दाखवतो. ह्यात कलर तर अपडेट होत असते ह्यामध्ये नवीन नवीन.
हां, म्हणजे ॲक्च्युली तू मगाशी बोलल्याप्रमाणे की रिझन काहीही असू दे, तुझ्याकडे तशा प्रकारचे कपडे मिळतील, म्हणजे पार्टीचे असू दे, ऑफिसचे असू दे, नाहीतर फेस्टिवलचे असू दे.
कपडे भेटेल आपल्याकडे, ऑफिस असू दे, फेस्टिवल. हे बघ आपल्याकडे ब्रँडची jeans आहे भरपूर.
आणि याची कशी काय किंमत?
हे तर तेच आहे, 1200 1300ला आपण विकायचे, 1800ला दोन टाकलाय बघा, ब्रँड बघा,
हां हां,
सगळे प्रीमियम क्वालिटी आहे,
म्हणजे ज्याच्या त्याच्या बजेटनुसार तो या ठिकाणी शॉपिंग करू शकतो.
शॉपिंग करू शकतो. हेवी रेंजचा पण आपण ठेवतो.
आणि ही पण मस्त वाटतं कलर रे.
हे बघा,
हां,
हे बघा, हे पण एक आहे, भरपूर आहे यामध्ये. यामध्ये आपल्याकडे 15 ते 20 कलर आहे.
काय बोलतो, हा पण मस्त वाटतो डार्कमध्ये.
हा फक्त हे बघा,
भारी.
अजून आहे भरपूर कलर भेटेल आपल्याला. हे बघा, ब्लॅक वगैरे पण पाहिजे तर हे पण आहे हेवी क्वालिटीमध्ये.
हां, ब्लॅक ॲक्च्युली चांगला पडतो, कारण वरती कुठलाही shirt घालू शकतो आपण.
हां, कुठल्याही शर्टवर चालेल हे.
मस्त. मला सांग की इथे सिद्धिविनायक मेन्स वेअरमध्ये जर कोणी आलं तर त्याचं टायमिंग काय आहे?
टायमिंग आपल्याला मॉर्निंगला 11 वाजता उघडतो आणि रात्री 10 वाजतापर्यंत आहे.
अच्छा, आणि मग हप्त्याचे सगळे दिवस चालू असते की कधी बंद असते?
नाही, फक्त मंडेला आपला क्लोज आहे, मंडे क्लोज ठेवतो आपण.
अच्छा, फेस्टिवलच्या टायमाला चालू असते.
फेस्टिवलचं सामान चालू आहे आपल्याकडे.
ओके, ठीक आहे.
हे बघा, आपल्याकडे नॅरो फिट जीन्समध्ये पण भरपूर आहे सगळे. बघा, असा नॅरो फिटिंगमध्ये आहे प्रॉपर आणि सगळे हेवी क्वालिटीवाले.
हां
ह्यात पण आपण ऑफर ठेवला आहे. ह्यामध्ये पण हे बघा, सगळे हेवी रेंजचं आहे. हे बघा,
हां, आणि ॲक्च्युली तुझ्याकडे बघतोय ना, कलरचे पण भरपूर व्हरायटी आहेत, म्हणजे शेडिंगमध्ये थोडे थोडे चेंजेस होत भरपूर आहेत.
भरपूर भरपूर शेडिंग भेटेल ह्यामध्ये. हे बघा, हे पण आपण ठेवलं आहे. हे नॉर्मल टायमाला आपण 900ला विकतो, 1000ला विकतो. आता आपण 1600ला दोन देणार आहे. नॅरो फिटिंग 1600ला दोन देणार.
अच्छा, 1600ला 2. मस्त.
हे बघा, फंकी पाहिजे तर हे पण ठेवतो आपण थोडा अतरंगीमध्ये फॅन्सी रायडर लोकांसाठी.
हां हां, असतात. ॲक्च्युली प्रत्येक पद्धतीचे कपडे घालणारे तसे तसे लोक असतात.
तसंच लोक आहे
तर विकी, कसं असते की प्रत्येक सीझननुसार स्टाईल चेंज होत असतात, तर यावेळेला तुझ्या शॉपमध्ये असं स्पेशल काय आलं आहे जे लोकांना इथे गणपतीसाठी जास्त यूज होईल?
होत असतात. गणपतीसाठी आपण IMP shirt आणलं आहे. हे बघा, इम्पोर्ट शर्टमध्ये सगळे. हे बघा, इम्पोर्ट फॅब्रिक आहे. हे बघा, सगळे डायमंड प्रिंटवाले सगळे.
हां
बघा, पुढे मागे बघा कसं एम्ब्रॉयडरी केलं आहे, टायगर प्रिंट आहे.
हां
हे बघा, सगळे इम्पोर्ट शर्ट आहे बघा पार्टीवेअरमध्ये. हे बघा, हे पण कसं आहे, सगळे एम्ब्रॉयडरी वगैरे केलं आहे शर्टवर, सगळे वर्क केलं आहे शर्टवर.
हां
हे बघा, हे पण चायना फॅब्रिक आहे इम्पोर्ट.
हां, मस्त. आणि एक स्ट्रेचेबल वाटतंय ते ना?
हे स्ट्रेचेबल आहे एकदम आणि कसं प्रीमियम फॅब्रिक आहे ॲक्च्युली. पार्टीवेअर पण चालेल तुम्हाला आणि फॅन्सी पण चालेल आणि फेस्टिवलला पण चालेल हे.
हां हां, ॲक्च्युली मला तुमच्या आता जे दाखवले होतेस ना त्याच्यामधला बघ, मला हा सर्वात जास्त आवडला.
हे पार्टीवेअर आहे, ह्यात कलर पण आहे, ह्यात 4-5 कलर आहे आपल्याकडे.
हां, मला सर्वात जास्त आवडला, म्हणजे जीन्सवरती वगैरे घातला ना एक नंबर.
जीन्सवरती मस्त वाटेल एकदम.
मला सांग की ह्याची प्राईस काय मग आता?
हे तर बघा, आपण 950ला विकतो सिंगल.
सिंगल?
आता आपण ऑफरमध्ये टाकला आहे 1600ला दोन देणार आपण, 1600ला दोन देणार.
अच्छा, 950ला एक सिंगल घेतला तर आणि दोन घेतले तर ते 1600 रुपयाला.
मार्केटमध्ये हे shirt 1200-1300ला विकत आहे.
अच्छा,
आपण आता ऑफरसाठी कमी केलं आहे फेस्टिवलसाठी.
ओके, म्हणजे इम्पोर्टेड shirt आहे ना?
इम्पोर्ट shirt आहे प्रॉपर.
मस्त. आणि ॲक्च्युली जर आता हे आपण सॅम्पल म्हणून दाखवले, पण जर कोणाला घ्यायला आलं तर ह्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत.
व्हेरायटी आहे भरपूर भरपूर व्हेरायटी आपल्याकडे.
ओके, मस्त.
हे बघा, आपल्याकडे नॉर्मल shirt पण आहे इम्पोर्ट सोडून. डेली यूजसाठी पाहिजे तर हे पण आहे आपल्याकडे कॅज्युअल Shirts.
हां
हे बघा, डेली फिरायला आपल्याला म्हणजे असं ऑफिससाठी पण चालते. आणि हे पण कसं असं हे दिसायला आहे की कोण बोलेल नाही की हे नॉर्मल रेंजचं shirt आहे. हे पण प्रीमियम फिनिशिंगवालं आहे.
हां, आणि याची रेंज काय तरी, प्राईस रेंज?
हे फक्त आपल्याला 500-700 रेंजमध्ये भेटेल.
अच्छा,
500-700 रेंजमध्ये आहे. ह्यात बघा भरपूर आपल्याला व्हरायटी भेटेल ह्यामध्ये.
आणि हे पण सगळे प्रीमियम फॅब्रिक आहे, म्हणजे क्वालिटीवाले सगळे.
हां, म्हणजे जर या नॉर्मल कपडे जर असे shirt घेण्यासाठी आले तर इथे फक्त उभा राहायचं, ह्याच्यामधला कुठला कलर चॉईस करायचा आहे.
करायचं आहे.
मस्त.
व्हरायटी भरपूर आहे यामध्ये, तर नवीन नवीन येत असते आपल्याकडे, अपडेट होत असते.
हां
हे बघा, आपल्याकडे इम्पोर्ट शर्टमध्ये प्लेन पण आहे बेसिकवाले.
हां.
ह्यात तुम्हाला भरपूर कलर भेटेल.
अच्छा, हां, याचा ॲक्च्युली मला
ह्यात पण कसं M to XXL size आहे,
हां, ॲक्च्युली बघ ह्याचा पॅटर्न सेम आहे, पण कलरची म्हणजे जी डिझाईन वगैरे आहे ते सेम आहे, पण ती व्हरायटीमुळे ते एकदम मस्त वाटते.
डिझाईन आहे. हे बघा, ह्यात कसं आहे, भरपूर
हां, आणि शाईनमध्ये पण आहे.
शाईनमध्ये आणि कसं लायक्रा आहे. हे कसं पार्टीवेअरमध्ये पण चालेल आपल्याला, लग्नामध्ये, फंक्शनमध्ये असा काहीतरी म्हणजे घालायला, फेस्टिवलला पण चालेल,
हां, आणि ॲक्च्युली प्लेन असल्यामुळे ॲक्च्युली ते चांगलं पण वाटते.
चांगला दिसतंय.
हां, इथे तुझ्या भावाने हा जो shirt घातला आहे व्हाईटवाला, हो मस्त वाटतोय हा.
हे बघा ना, हे पण आपण आणलं आहे फेस्टिवलमध्ये.
हा थ्रेड वर्कवाला shirt आहे बघा, कलर भेटले असे आहे.
अच्छा, हां, हे बघा, अशा प्रकारचे पण आहेत काय?
हे बघा ना, हे प्रकारचे बघा किती shirt आहे.
गणपतीसाठी असे पण shirt ठेवले आम्ही. गणपतीसाठी आपल्याला व्हाईट पण भेटेल, खूप व्हरायटी आहे.
हे बघा,
कॉटन फॅब्रिक, सॅटन फॅब्रिक.
अच्छा, हां
हे बघा, याच्यामध्ये थ्रेड वर्क दिलाय.
हां, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत.
हे बघा, सगळे वेगळे वेगळे थ्रेड आहे यामध्ये.
हे बघा, असे ह्याच्यात थ्रेड वर्क आहे, प्लेन नाही आहे. हा जरा काहीतरी युनिक वाटायला पाहिजे म्हणून ह्याच्यात थ्रेड वर्क दिलाय.
हां, आणि प्रत्येकावरती वेगळी वेगळी डिझाईन आहे काय?
ह्याच्यात 4 डिझाईन आलेत.
अच्छा
गणपतीसाठी आपल्याकडे हा पण भेटेल, असे shirt पण आहे.
अच्छा, आणि ह्याची प्राइस रेंज काय आहे मग?
हा आपल्याकडे 600ला आहे.
अच्छा, 600ला.
तोच रेग्युलर shirt मध्ये 500 to 600 मध्ये.
ओके, आणि असं ब्लॅक आणि व्हाईट दोन्हीमध्ये पण असे ऑप्शन आहेत.
हां, ब्लॅक आणि व्हाईट, आणि व्हाईटमध्ये खूप व्हरायटी भेटेल. शॉर्ट kurta पण आहे, कॉटन फॅब्रिक shirt आहे, लिनन फॅब्रिक shirt आहे. व्हाईटमध्ये आपल्याकडे खूप व्हरायटी भेटेल गणपतीसाठी.
हां, आता ॲक्च्युली मला आतुरता आहे टी शर्टबद्दल, कारण टी शर्टची अशी वेअर आहे जी कधीही त्याचा यूज होतो.
हे बघा, आपल्याकडे राऊंड नेक tshirt पण आहे. हे बघा, असे 1000मध्ये 3 आपण ऑफर टाकले असे. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी, आणि असं नाही की एकच प्रिंट भेटेल तुम्हाला, खूप सारी व्हरायटी भेटेल.
अच्छा,
बघा, असे राऊंड नेकमध्ये असे पण व्हरायटी आहे, प्रिंटेडमध्ये, बेसिक प्रिंटेड आणि असं कॉलेज वेअर, रेग्युलर वेअरसाठी. आणि बघा, हे सगळं पण आहे. असे ब्राईट ब्राईट कलरचे tshirt भेटेल लायक्रामध्ये.
ओके, हे ॲक्च्युली चांगले आहेत, 1000ला 3.
हे बघा, 1000ला 3 आहे.
हां, मस्त.
हे बघा, असे पण tshirt आहेत.
आणि ॲक्च्युली तुमच्याकडे टी शर्टमध्ये बघायला गेलं ना तर भरपूर सारे पॅटर्न दिसत आहेत.
हा, हे पूर्ण बघा ना, हा टी शर्टचाच रॅक आहे. हा पूर्ण tshirt च आहे. Half sleeve, full sleeve, collar, round neck.
हां, आणि पोलोमधले पण tshirt आहेत का, म्हणजे कॉलर वाईज असे?
हा, हे बघा ना, असे पोलोमध्ये IMP लायक्रामध्ये पण tshirt भेटेल. बघा, हे बघा.
हां, ही पण मस्त आहे. आणि ह्याची काय किंमत आहे पोलोची मग?
हा 600 रुपयाला आहे.
अच्छा, सिंगल 600ला.
हा
आणि मग जर असे 2-3 वगैरे घेतले कसं काय तर?
तर 1500ला 3.
अच्छा, 1500ला 3, 600ला 1, 1500ला 3.
हां हां,
ओके, पोलोमध्ये अजून 2-3 व्हरायटी दाखव ना, कारण कसं,
बघा ना, खूप व्हरायटी आहे. बघा, असे भेटेल झिपवाले.
हां, कारण कसे अशा पद्धतीचे घालणारे जास्त लोक असतात.
हे बघा, असे प्रिंटेडवाले भेटेल. बघा, असे प्रिंटेडवाले ह्युगो बॉसचे ब्रँडचे tshirt भेटेल. बघा, प्रीमियम क्वालिटी आहे, असं चांगलं आहे, फॅब्रिक चांगलं आहे. हे बघा, असे IMP लायक्रामध्ये भेटेल. असे शायनिंग मटेरियल, काहीतरी फिटिंग tshirt आवडते तर हे बघा, पण फुल स्लीव पण आहे ना.
आणि फुल स्लीवचे वगैरे आहेत का बघायला?
हे बघा ना, सगळं फुल स्लीव पण आहे. बघा, असं कॉलरमध्ये फुल स्लीव, चांगले हेवी क्वालिटी आहे.
हां, ही मस्त वाटते ॲक्च्युली.
हे बघा, अशामध्ये खूप आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये पण ठेवलं आहे. हा सगळं प्रिंटेड tshirt आहे. बघा, याच्यामध्ये चांगले चांगले कलर आहेत.
हां,
हे बघा, हे घ्या, हे सगळं फुल स्लीव आहे, round neck full sleeve, round neck full sleeve भेटेल आणि कॉलरमध्ये पण फुल स्लीव भेटेल.
अच्छा, म्हणजे दोन्ही पण ऑप्शन आहेत.
येस, बघा ना, असं shirt पण आहे. हे बघा, असं म्हणजे खूप व्हरायटी भेटेल, असं नाही की 2-3 पीस आहे फक्त. हे बघा, फुलमध्ये खूप भेटेल.
हां,
आणि हा काही मोठा फॅब्रिक नाही आहे, हा सगळं पीच कॉटन आहे. ह्याच्यात गरमीचा काही प्रॉब्लेम नाही, ह्याच्यात गरम वगैरे काहीच नाही होणार.
ओके.
हे सगळं ओरिजिनल कॉटन आहे, 100% कॉटन.
म्हणजे तुमच्याकडे एवढी व्हरायटी आहे की येणारा माणूस इथून खाली हात बाहेर जाणार नाही.
नाही, जर तुम्ही आला इथे ऑफिस वेअर भेटेल, कॅज्युअल वेअर भेटेल, पार्टी वेअर भेटेल, कॉलेजसाठी भेटेल, ऑफिससाठी भेटेल, फॉर्मल भेटेल. हे बघा, आपल्याकडे असं लिनन pant पण आहे व्हाईट कलरमध्ये. आपण ह्याच्यावर काहीतरी kurta काही पण घालू शकता, गणपती आगमनसाठी, गणपती विसर्जनसाठी, कुठे पण, पूजाला.
हां हां
हा बघा, असं सिम्पल आणि प्लेन लिनन pant आहे, कुठेही घालू शकता, कुठल्यावर पण मॅच होईल.
हां, मस्त वाटते.
हां, हे बघा,
आणि ह्याच्यामध्ये फक्त व्हाईट आहे की कलर पण मिळू शकतो?
व्हाईट आणि व्हाईट सोडून अजून कलर पण भेटेल, ब्लॅक, ग्रीन, ब्लू, खूप सारे कलर येतात त्याच्यात.
अच्छा, मस्त.
पण व्हाईट जास्त डिमांडमध्ये पण आपण व्हाईट जास्त ठेवतो, कसं गणपतीमध्ये सगळ्यांना व्हाईट पाहिजे होता ना.
हां हां
आता काय kurta खालती घालायला व्हाईट पाहिजे, पूजामध्ये घालायला व्हाईट पाहिजे, म्हणून आगमनमध्ये घालायला व्हाईट पाहिजे.
हां. आणि कसं आहे की कुठल्याही कुठल्याही कुर्त्यावरती हा कलर सूट होणारच आहे.
तर हां, व्हाईट काय कॉमन कलर आहे, कुठलाही kurta घ्या तुम्ही व्हाईट घालणारच, तर आपण व्हाईट जास्त ठेवतो.
हां, मस्त. तर हे बघा, इथून मी आता हे कपडे घेतलेले आहेत. विक्याची प्राइस कशी काय?
हे बघा, तुम्ही दोन ब्रँड फिन jeans घेतलं आहे, हे 1800ला झाले आपले. आणि दोन इम्पोर्टेड shirt घेतलं, हे 1600ला झालं आहे.
हां
आणि एक kurta जर तुम्ही सिंगल घेतला आहे तर हे तर 750ला होईल आपल्याला, तर बरं पडलं असतं.
हां, जर 3 घेतले असते तर मला ते 1600ला पडले असते. ओके, ठीक आहे, चालेल, कर पॅकिंग कर. तर विकी, अजून एक गोष्ट की कसं आहे की तुमच्याकडे वेगळ्या वेगळ्या ऑफर वर्षभर चालूच असतात, तर आता जो या व्हिडिओमध्ये सर्व जे सांगितलेस ते आता कधीपर्यंत असणार तरी?
ऑफर आता चालू झाली आहे, हे गणपतीपर्यंत आहे आपल्याकडे ऑफर.
ओके, म्हणजे आता जी चालू झाली आहे ती गणपतीपर्यंतही असणार आहे, त्याच्यानंतरची दिवाळी, नवरात्री वगैरे ते वेगळा प्रश्न राहिला.
असणार असणार ते नवीन ऑफर आपण.
ओके, तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रभादेवी येथे असलेल्या सिद्धिविनायक मेन्सवेअरमध्ये आणि या ठिकाणी मी गणपतीसाठी ही शॉपिंग केलेली आहे. म्हणजे कसं, या शॉपमध्ये तुम्हाला वर्षाचे 12 महिने आलात ना तरी कुठले ना कुठले ऑफर हे मिळतच राहणार आहे. इथे तुम्हाला येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे प्रभादेवी. प्रभादेवीला तुम्ही उतरल्यावर अवघ्या 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या ठिकाणी येऊ शकतात. तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा फेस्टिवल असू दे, म्हणजे सांगण्याचं कारण काय की तो कुठलाही रिझन असू दे, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही शॉपिंगसाठी नक्की येऊ शकतात. वेगळे वेगळे ऑफर असतात, वेगळे वेगळे डिस्काउंट असतात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये असते. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. तर हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. चॅनलवरती तर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.